नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर मंडळी, खरं तर हा व्हिडिओ करायचा उद्देश म्हणजे असा काही प्लॅनिंग नव्हता, पण आपल्याला 2 महिन्यापूर्वी सायली चौहान यांची कमेंट आली होती की ताई प्लीज ahemdabad वरती डिटेलमध्ये व्हिडिओ कर, तू कुठे राहतेस, तुझं Home tour कर, किती रेंट आहे, त्या एरियाचं नाव काय आहे. त्यामुळे हा खास तर व्हिडिओ तिच्यासाठी आहे आणि तुम्हाला सुद्धा थोडीशी इन्फॉर्मेशन मिळेल माझ्या घराबद्दल आणि आमच्या आजूबाजूच्या एरियाबद्दल. जर तुम्ही कधी ahemdabad ला येणार असेल तर तुम्हाला नक्कीच हेल्प होईल. तर मंडळी, आणि जर तुम्हाला ahemdabad ला यायचं नसेल तरी सुद्धा तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जसं तुम्ही माझ्या डेली व्लॉगला सपोर्ट करता तसं ह्या व्हिडिओला सुद्धा सपोर्ट करा. चला तर आपली सबस्क्रायबर सायली चौहान रिसेंटली कोल्हापूरवरून ahemdabad ला शिफ्ट झालेली आहे, त्यामुळे खास तर हा व्हिडिओ आहे जो माझ्या एरियाशी रिलेटेड मी काही गोष्टी त्यांना शेअर करत आहे. त्याचबरोबर आता मी ज्या एरियामध्ये चाललेली आहे ते एरिया म्हणजे टोटली डिफरंट एरिया आहे या एरियापेक्षा, तर तिथे जाऊन सुद्धा मी नक्कीच व्हिडिओ करेल. तर त्यासाठी तुम्ही नक्की चॅनलला सपोर्ट करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. अजून काही माहिती हवी असेल gujrat टुरिझमबद्दल मी एक छानशी प्लेलिस्ट घेऊन येणार आहे, ते तुम्ही पाहायला अजिबात विसरू नका. चला तर मग मंडळी, आता आपण जुनावाडा कॉलेज सोसायटीच्या टॉप फ्लोअरला आपण आहोत आणि आता आपण आपल्या घरामध्ये एंट्री करूया. चला तर मग, तर आल्या आल्या घरामध्ये आपल्याला ह्या ठिकाणी हॉल पाहायला मिळतो, जो की जवळपास भरपूर मोठा हॉल आहे. एखादी मोठी फॅमिली असेल तर हे घर खरंच सुटेबल आहे त्यांच्यासाठी. तर घराला मोठ्या अशा विंडोज आहेत, मोठमोठ्या तुम्ही पाहू शकता आणि माझ्या प्रत्येक ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलेलंच असेल की या घराला भरपूर अशी मोठी विंडो आहे आणि विंडोच्या बाहेर जर बघितलं की डायरेक्ट आपल्याला हायवे पाहायला मिळतो, जो हायवे जात आहे आपला साबरमती रिव्हरला. साबरमती रिव्हर फ्रंट जो आहे ahemdabad चा फेमस स्पॉट आहे, तर तिथे जातो हा. तर हा असा हॉल आहे. हॉलमध्ये काहीही दिसणार नाही आहे तुम्हाला, कारण की आपण सगळंच काढलेलं आहे. Because तुम्हाला माहिती आहे की आता आपलं घर शिफ्टिंग होणार आहे दुसरीकडे, त्यामुळे हॉल बघून झाला आहे. आता आपण किचनमध्ये येऊया. तर हा असा किचन आहे. एक बाई इथे उभी राहून व्यवस्थितपणे स्वयंपाक करू शकते असं किचन आहे. किचनमध्ये सध्या काहीच नाहीये, फक्त बेसिक लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या कट्ट्यावर ठेवल्या आहे. बाकी या ठिकाणच्या त्या सगळ्याच गोष्टी मी पाठवून दिलेल्या आहे. इथे पण भरपूर स्पेस होता आणि या ठिकाणी आपला जो सिलेंडर असते सिलेंडरसाठी स्पेस आहे. तर हे असं आहे बघा, वरती पण पसारा आहे, तो आता आपल्याला काढायचा आहे आणि तो आपल्याला भंगारमध्ये विकायचा आहे. तर असं हे किचन आहे एकंदर. पाठीमागं आहे बाल्कनी. तर बाल्कनीमध्ये या ठिकाणी मी ठेवलेलं आहे माझं वॉशिंग मशीन. तर आता हे सगळं काढायचं आहे आपल्याला. आता सगळंच हा व्हिडिओ खरं तर पूर्वी करायला पाहिजे होता, परंतु आता शेवट जाताना करते म्हणून पसारा भरपूर आहे किचनमध्ये. तर वॉशिंग मशीन तुम्ही पाहिली, बाल्कनी पाहिली पाठीमागची, आणि बाल्कनीला पण भरपूर मोठ्या मोठ्या विंडोज आहेत, पण थोडीशी प्रायव्हसी असावी म्हणून मी तिथे पडदा लावला होता. तर आपला नॉर्मल इथे आंघोळीचं बाथरूम आहे आणि इथे आपलं इंडियन टॉयलेट आहे. तर आपण आमच्या बेडरूममध्ये एंट्री करूया. तर हा आहे आमचा बेडरूम. कूलर चालूच आहे, जरा आवाज येईल. तर बेडरूम रेग्युलर बेडरूम आहे, काही जास्त फॅन्सी नाही आहे, पण त्यांनी आपल्याला या ठिकाणी फर्निचर दिलं होतं. तर हे सेमी फर्निचर घर आहे. बऱ्याच ठिकाणी फुल फर्निचर आणि सेमी फर्निचर मिळते. फुल फर्निचर म्हटलं की त्या ठिकाणी तुम्हाला बेड, सोफा आणि सगळंच फर्निचर मिळतं. आणि सेमी फर्निचर म्हटलं की कबर्ड, थोडंफार किचनमध्ये फर्निचर असतं. तर हे सेमी फर्निचर आहे. तर त्यामध्ये आपल्याला हे कबर्ड मिळालेलं होतं. आता हे कबर्ड आपण सगळंच रिकामं केलं आहे, फक्त 2 दिवसाचे हे कपडे ठेवले, हे पण कपडे अजून जायचे आहेत. तर अखंड कपाट आपण रिकामा केलेला आहे. तर बऱ्याच ठिकाणी आपल्याला असे फर्निचरचे कबर्ड्स मिळत असतात. तर हे असं कपाट आहे. आपण सगळंच मोकळं केलंय म्हणून विचित्र दिसतंय, सगळंच विचकलेलं आहे सगळं साहित्य, पण तुम्ही आता इग्नोर करा. तुम्ही यापूर्वी माझे ब्लॉग बघितलेले आहे की माझं घर व्यवस्थित टिपटॉप असतं, पण आता सगळं सामान वगैरे गोळा करतोय ना, त्यामुळे फार पसारा झालेला आहे. हे सुद्धा छानसं फर्निचर त्यांनी दिलं होतं. यामध्ये आम्ही वैष्णवीचे बुक्स वगैरे ठेवत होतो. आता हे सगळं काढलं आहे आणि जे फेकायच्या वस्तू त्या इथे ठेवल्या, मोठ्या मोठ्या कॅरी बॅगमध्ये भरणार आणि फेकून देणार आहे. काही बुक्स आहेत ते घेऊन जायचे आहेत नवीन घरी. हा पसारा पण ह्यातला भरपूर वेगवेगळा करायचा आहे. तर रिक्वेस्ट आली होती सायली चव्हाणची, त्यामुळं मी हा आवर्जून इतक्या गडबडीमध्ये व्हिडिओ करते, कारण की माझी सबस्क्रायबर कोल्हापूरवरून आहे आणि त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी करायलाच हवा होता याआधी, परंतु मला खरंच जमलं नाही, कारण मला माहेरी आणि सासरी दोन्हीकडे जाणं खूप महत्त्वाचं होतं. तर 1 BHK आहे, परंतु त्याच्यामध्ये एक्स्ट्रा मला बेनिफिट मिळाला होता, तो म्हणजे हा स्टोर रूम. तर हा स्टोर रूम नव्हे तर आम्ही ह्याला केलं होतं आमचा देवखोली. तर छानशी देवखोली सेपरेट एकदम व्यवस्थित अशी ठेवण्यात आलेली आहे या ठिकाणी. छान अशी देवखोली आहे. तर छान प्रायव्हसी देवांची सुद्धा एकदम मस्तपैकी मेंटेन झालेली आहे. कुठलाही हात वगैरे असा बिना आंघोळीचा वगैरे लागत नाही देवाला, कारण की आपली सावली सुद्धा पडत नाही, इतकं छान असं एरिया होता हा. त्यानंतर इथे पण बाल्कनी आहे. या ठिकाणी आम्ही तुळस आणि 1-2 झाडं ठेवलेली आहे. ती झाडं आता आपण ऑलरेडी त्या नवीन घरात नेलेली आहे, त्यामुळे इथे दिसणार नाही तुम्हाला, नवीन घरात पाहायला मिळेल. तर ही एक बाल्कनी आहे आणि इथे पण अशी जाळीचं विंडो आहे. तर असं हे घर आहे एकंदरीत. तर बरेच ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलेलंच आहे माझं घर, परंतु मी कधी असा Home tour वेगळा काही केलेला नाहीये. पण आवर्जून आपल्या नवीन घराचं Home tour मी करेलच, एकदा व्यवस्थित सेटलमेंट झालं की नक्कीच करेल. त्याचबरोबर ह्या घराचं जे रेंट आहे ते फक्त 7,000 रुपये आहे. तर आता झालं असं की 7,000 1 BHK plus balcony plus store room हे सगळं मिळत होतं. त्यामुळे मला 7,000 म्हटल्यावर असं डोळे एकदम चकाचक झाले. म्हटलं फक्त 7,000मध्ये एवढं मोठं घर आणि ते पण प्रशस्त, मुलाला खेळायला पण मोठं हॉल आहे, सगळंच आहे. तर म्हटलं ठीक आहे, हरकत नाहीये. टॉप फ्लोअरला असलं म्हणून काय झालं, मी अपडाऊन करेन. आणि त्यावेळी शिवचरणला मी उचलून घ्यायचे म्हणून काही वाटलं नाही, पण आता पण त्याला उचलूनच घ्यावा लागतो वरती येताना, म्हणून मला आता त्रास होतोय. आणि जर बाळ लहान असेल तर हरकत नाही, परंतु आपण सुद्धा एकदा दोनदा खालीवर केलं तर काही वाटत नाही. दिवसातनं 4-5 वेळा खालीवर करावं लागतं, त्यावेळेस प्रचंड त्रास होतो. म्हणून खरं तर आम्ही हे घर सोडत आहोत, अदरवाईज दुसरं काहीच कारण नव्हतं. आणि हा ह्युमिडिटी या ठिकाणी प्रचंड आहे. ahemdabad म्हटल्यानंतर प्रचंड ह्युमिडिटी आहे, उष्णता खूप आहे. आपल्याला महाराष्ट्रामध्ये कसं छान असा पावसाळा, हिवाळा ह्या सगळ्या गोष्टीची खूप छान सवय झालेली असते, पण या ठिकाणी असा पाऊस वगैरे नसतो. आला तर थोडासा येतो आणि त्यानंतर जो काही उष्णता असते की काय विचारू नका, कारण की मला आत्ता सुद्धा एवढा घाम आलेला आहे. मी कंटिन्यू भिजलेली असते, त्यामुळे मी कंटिन्यू शॉर्ट्समध्ये, कंटिन्यू केसवरती बांधलेले असतात, वेगळा अवतार असतो, विचित्र अवतार जो मला खरंच आवडत नाही. पण आता काय करणार, हीच रियालिटी आहे आणि मी तुमच्याबरोबर खोटं नाही बोलू शकत की जे मी रिअल लाईफमध्ये आहे तेच मी कॅमेरा समोर सुद्धा आहे. म्हणून मी कधीच व्हिडिओसाठी कधीच तयार होत नाही. जर मी खरंच तयार झालेली असेल तर मी तुम्हाला दाखवत असते. तर अशा प्रकारे मंडळी असं हे एकंदरीत आमचं घर आहे. एरिया छान आहे. ह्या एरियामध्ये बरेचसे दुकानं आहेत. दैनंदिन लागणाऱ्या गोष्टीसाठी आपल्याला सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत.
मगाशी आपण माझं घर बघितलं आतून, आता मी तुम्हाला माझ्या घराचा बाहेरचा एरिया दाखवते. तर एकंदरीत अशी ही सोसायटी आहे. तुम्ही पाहू शकता प्रत्येकांचे इंडिव्हिज्युअल घर आहे, परंतु सगळे 3 माळाचेच आहेत. तर अशा पद्धतीने हा एरिया आहे. त्याच्याच बाहेर लगेचच हायवे आहे. हायवेला भरपूर असे 5 स्टार हॉटेल्स आहे, 3 स्टार हॉटेल आहे. तर सगळ्याच गोष्टी फार नियर बाय आहे. या एरियाचा सर्वात बेस्ट पार्ट मला असं वाटतं की सगळ्याच गोष्टी फार कॉस्टली नाही, तर एकदम रिझनेबल रेंजमध्ये सुद्धा आपल्याला अवेलेबल आहेत. कारण की या एरियामध्ये ना थोडेसे असे कमी खर्च करणारे, थोडेसे पैसा जपून वापरणारे लोकं, अशा पद्धतीचे लोकं राहतात. तर त्यामुळे मला भारी वाटतं.
व्हिडिओ बनवायचा आज रात्री इन्फॉर्मेटिव्ह.
या ठिकाणी ग्रामपंचायतपासून सगळ्या प्रकारच्या शाळा आहे, इंग्लिश मिडियम स्कूलसुद्धा आहे. दवाखाने तर प्रत्येक 5 मिनिटाच्या डिस्टन्सवरती पाहायला मिळतात. त्यांची फीस फक्त 20 रुपये आहे. दुकानं पण भरपूर आहे. भाजीपालासुद्धा खूप जवळच मिळतो. भाजीपाल्याचे 2 मंडी आहे. त्याचबरोबर दारातसुद्धा भाजीवाली काकी काका असे कंटिन्यू येत राहतात. म्हणजे असं काहीही वेगळं नाही आहे जेणेकरून आपल्याला त्रास होईल असं काहीही नाही आहे. सगळ्याच गोष्टी अशा फार कन्व्हिनियंट आहे, म्हणून मला हा जुना वाडाच चांगला वाटतो. त्याचबरोबर नियर बाय काय टुरिस्ट स्पॉट आहे, अगदी वॉकिंग डिस्टन्सवर आहे माझ्या एरियापासून. जसं की साबरमती आश्रम आहे, लॉ गार्डन आहे, जिथे आपल्याला असे ट्रेडिशनल ड्रेसेस मिळतात, प्रॉपर गुजराती ड्रेसेस मिळतात, चनिया चोली वगैरे.
त्यानंतर अगदी 1 ते 2 किलोमीटरच्या डिस्टन्सवरती आहे लाल दरवाजा. त्या ठिकाणी तुम्हाला ते सगळ्याच गोष्टी मिळतात, जसं की आपला तुळशीबाग माधवा रोड आहे, दादरचं शॉपिंग मार्केट आहे, सेम त्याच पद्धतीचं आहे.
स्ट्रीट.
खूप रिझनेबल भावमध्ये सगळ्या गोष्टी मिळतात. त्यानंतर या ठिकाणी रिव्हर फ्रंट आहे, हे आहे अटल ब्रिज. संध्याकाळचा व्ह्यू जर म्हटला तर एक नंबर असतो या ठिकाणी, एकदम डोळे चकाचक होऊन जातात बघण्यासाठी. आणि लहान मुलांना खेळण्यासाठी खूप सुंदर सुंदर ॲक्टिव्हिटीज आहे, जसं की आपल्या कोल्हापूरचं रंकाळा आहे ना, त्याच पद्धतीने आहे. या ठिकाणी क्रूजसुद्धा अवेलेबल आहे. तर असं काही छोट्या मोठ्या गोष्टी आहे माझ्या घराच्या नियर बाय. जर तुम्हाला सिटीबद्दल अजून डिटेलमध्ये व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करा.